पंढरीची वारी आहे माझ्या घरी या भागामध्ये सर्वप्रथम आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आज आपण वाघमोडेवाडी या ठिकाणी आलो आहे. आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला पायी दिंडी सोहळ्यासाठी जाणाऱ्या भाविकांच्या जेवण्याची, नाश्त्याची व राहण्याची सोय हे विठू माऊलीचे भक्त कसे करतात या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव काय?
माझं नाव उमेश रामचंद्र मडके.
बर, काय व्यवसाय करताय तुम्ही?
माझा व्यवसाय मी कोकोकोला टॉकिस्ट आहे आणि शेती आणि बरोबर समाजकारण, राजकारण हे माझं चालू असते.
बर, राजकारणातलं काय एखादं पद आहे का स्थानिक स्वराज्य संस्थेतलं?
आता सध्याला नाही. मी माझी चेअरमन विकास सेवा सोसायटी गोंदवले बुद्रुक आणि राजमाता नागरी पतसंस्थेचा मी संचालक आहे. तसेच समस्त वारकरी मंडळ गोंदवले बुद्रुक जी महाराजांची पालखी निघते ते त्या पालखीचं नियोजन जे मंडळ करतं त्या मंडळाचा सदस्य मी आहे.
बरं, एक सांगा की खरं तर तुमच्या घरी वारकरी येत असतात, तुम्ही अन्नदान करत असतात, तर काय या पाठीमागं भावना आहे तुमची?
तसं पाहिलं तर आमच्याकडे गेले चाळीस पस्तीस वर्ष झालं या सातारा पंढरपूरवरून ज्या वारकरी जे जातात त्या वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते. आणि पूर्वी आमचे आजोबा वारकरी होते, त्यानंतर आजी, त्याच्यानंतर वडील, आणि त्यांनी जे जोपासलेला म्हणजे त्यांना जे वाटतं की बाबा आपल्या घरी सुद्धा चार वारकरी आले पाहिजेत, हातावरती त्यांच्या पाणी पडलं पाहिजे, त्यांची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी आमच्याकडं माझ्याकडं सर्वसाधारण शेकोबा दादा यांची पालखी गेली पस्तीस चाळीस वर्ष आमच्याकडे येते. त्या एक हजारिक लोक असतात, त्या हजारिक लोकांना चहा पाण्याची व्यवस्था माझ्या घरी असते. आणि त्याच्यानंतर त्याच पालखीचे विभाग झालेले आहेत. त्या विभागात एक गोजेगावकर महाराजांची पालखी, दुसरी वाटार किरोलीची एक पालखी असती आणि बोधे महाराजांची एक पालखी असती. या सर्व पालख्या सातारा पंढरपूर रोडवरून जात असताना आमच्या घरापासून जातात. त्याच्यासाठी आम्ही त्यांचे चहा पाण्याची व्यवस्था आम्ही सालाबादप्रमाणे करत असतो. आणि तसेच कासवंची एक महाबळेश्वरची एक पालखी आमच्याकडे चहा पाण्याला असते. पालखी यायचं म्हणलं की माऊलींचा सोहळा निघाल्यापासून एक चार पाच दिवसातच ह्या ह्याचे वेध आम्हाला लागतात की वारकऱ्यांची सेवा झाली पाहिजे, आपल्या हातून काहीतरी भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही ती चहा पाण्याची व्यवस्था आम्ही करत असतो. परंतु आमचे मित्र किसनराव तोरशे, आमचे मेवणे बाळासाहेब हांडे यांच्या घरी बी काही पालख्या मुक्कामी असतात. अं, त्या पालख्या मुक्कामी अं, त्यांच्याकडे जेवणाची सोय असते. त्यांचंही नियोजन सालाबाद प्रमाणे त्यांनी चालू ठेवलेलं आहे.
पण यातून तुम्हाला नक्की काय मिळतं?
अं, वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर एक अं, समाधान मिळतो आणि त्याचबरोबर जे आमच्या अं, आ- वडिलांचे, आजोबांचे स्वप्न आहे, बाबा तुम्ही अं, वारकऱ्यांची सेवा करत जा, त्याच्या नादाने तुम्हाला काय मोबदला हा विषय नाही, पण एक आत्मिक समाधान आहे वारकरी अं, ची सेवा केल्यानंतर. त्याच्यासाठी आम्ही वारकऱ्यांची सेवा करत असतो. घरी तर करतोच करतो, त्याचबरोबर आम्ही गोंदवलेकर महाराजांच्या पालखीतील सर्व वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी आम्ही सात दिवस पालखी बरोबरच असतो.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
अं, नाव काय तुमचं?
किसन रंगराव तोरसे.
बरं, काय काम करता तुम्ही?
माझा शेती व्यवसाय आहे.
बरं, अजून काय?
काय नाही, बस समाजकारण, राजकारण.
बर, राजकारणात काय करता आता, कुठलं पद वगैरे काय?
हा काय होत नाही, गेल्या पाच वर्ष मी तुमचंच होतो.
गेल्या पंधरा वर्ष डेप्युटी सरपंच.
हम्म.
कोणत्या गावचं?
पिंगळी खुर्द.
बर, आता एक सांगा की आता जे अं, व- वा- वारकरी तुमच्याकडे येत असतात, काय भावना आहे तुमची ही सेवा करण्यापाठीमागं?
भावना काय नाही, माझ्या वडिलांची पूर्वीपासून ती चाळीस वर्षापासून त्यांची एक स्वप्न होती, इच्छा होती, ती कुठेतरी ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी या संदर्भातून आम्ही त्या पद्धतीने सेवा करतोय. आणि सेवा करताना आम्हाला त्यातून बऱ्यापैकी आम्हाला आनंद मिळतो आणि आम्हाला वाटतं की वारकरीची सेवा आपल्या हातून बी व्हावी, वडिलांनी परंपरा केली त्याच्या मागं आपले बी मागं काहीतरी वडिलांच्या मागं चालवावं, हे आमचा हेतू आहे. त्या दिंडीच्या हेतूतून अन्नदान करण्याची आम्हाला त्यातून सेवा मिळते आणि अन्नदान सारखं श्रेष्ठ काय नाही. ते पूर्वीपासून वडील ही अन्नदान करत होते, त्याच्या त्याच्या मागं आम्हालाही वाटले की बाबा असंच वडिलांच्या मागे अन्नदान आपलं करावं, त्या हेतून आम्ही वारकऱ्यांची सेवा करतो.
पण एक सांगा, खरं तर ही वारकऱ्यांची सेवा करावी तुम्ही सांगता, अन्नदान करतो, पण त्याचं नियोजन तुम्हाला करावं लागत असेल की किंवा कुठल्या दिंडीतील लोकांना जेवण द्यायचं, लोक किती आहेत किंवा अशी सगळी तुम्हाला अगोदर माहिती घ्यावी लागत असेल आणि त्याचं काही दिवस तुम्हाला नियोजन करावं लागत असेल, तर ते कशा पद्धतीने करता तुम्ही?
नाही, आम्हाला आम्हाला त्यातून त्यांचे आम्हाला म्हणजे अं, त्यांचं हे येतो आम्हाला अं, आपला हो पॉम्पलेट येतं आणि ते पॉम्पलेट अनुसार आम्हाला पॉम्पलेट आल्यानंतर आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट साधतो की बाबा ह्या वर्षी तुमच्या लोकांची किती लोक येणार आहेत, काय येणार आहेत. तर ते आम्हाला सांगतात बाबा तुमचे एक एक लोक आहेत, बाबा पाचशे आहेत, सहाशे आहेत. तर त्या हिशोबाने आम्ही त्यांना त्या पद्धतीने आम्ही पुढं सोय करतो बाबा.
जेवणाची आणि राहण्याची.
जेवणाची, राहण्याची आणि सकाळचं बी आम्ही त्यांना नाश्ता वगैरे, चहा पाणी वगैरे देऊन सकाळी त्यांचा आम्ही थाटामाटात स्वागत करून लावतो.
बरं, किती वर्षापासून ही तुम्ही परंपरा जोपासताय साधारण?
हे माझे वडिलांच्या पस्तीस ते चाळीस वर्ष झाल्यापासून ही सेवा आहे.
खरं तर अजून एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे तुम्ही इतक्या लोकांना जेवणाची व्यवस्था करत करता किंवा राहण्याची सोय करता, पण आर्थिक नियोजन किंवा आर्थिक बजेट कसं असतं तुमचं?
आर्थिक नियोजन माझे थोरले बंधुराज नारायण रंगराव तोरसे यांचं स्वतःच टुरिस्ट ट्रान्सपोर्ट म्हणून ऑफिस आहे आणि अनिल अँड कंपनीची मुकदम आहे. हे सगळे आर्थिक बाजूचे सगळे ते सांभाळतात.
रामकृष्ण हरी माऊली, नाव काय तुमचं?
रामकृष्ण हरी. सुजित भैरू हांडे.
बर, काय काम करता तुम्ही?
हॉटेल व्यवसाय करतो आणि मॅरेज ब्युरो.
बर बर, काय मॅरेज ब्युरोचं नाव आहे?
ब्रह्मचैतन्य वधूवर.
किती वर्षापासून तुम्ही करताय हे काम?
हे तीन वर्षापासून करतो.
बर, आता तुम्ही तुम्ही जे वारकऱ्यांची सेवा करता त्या पाठीमाग काय भावना आहे तुमची?
वारकऱ्यांची सेवा करणे म्हणजे हे पांडुरंगाची सेवा केल्यासारखं आहे.
कशा प्रकारची तुम्ही सेवा करता इथं?
आम्ही इथं त्यांच्या मुक्कामापासून जेवणाची, राहण्याची, खाण्याची सोय सगळी वारकऱ्यांची करतो.
एक सांगा, तुमच्याकडं जेवणासाठी किंवा राहण्यासाठी कोणत्या गावची पालखी असते?
आमच्याकडं कोरेगाव तालुक्यातली कनेरखेड कनेरेश्वर अशी दिंडी पालखी सोहळा असतो.
बर, किती दिवसापासून तुमचं हे नियोजन असतं?
हे आमचं आठ दिवस नियोजन करायला लागते त्याला.
बर, काय भाविक किती येणार आहे, काय कसं तुम्हाला
भाविक साधारण तीन ते चार हजार लोक असतात.
या सर्वांचं तुमचं नियोजन असतं?
हे सगळं नियोजन आम्हाला करायला आठ दिवस लागतात.
बर, आर्थिक नियोजन कसं असतं मग तुमचं?
आर्थिक नियोजन आम्ही शेती, हॉटेल व्यवसाय याच्यातून थोडं थोडं वर्षभर बचत करून करतो आम्ही.
उमेशराव, एक सांगा, खरं तर दिंडे या तुमच्या गावातून जात असताना तुम्ही कशा पद्धतीने त्याचं स्वागत करताय किंवा तयारी करता ते?
कसं होतं, ज्यावेळेस पालखी त्यांच्या गावावरून निघतात त्यावेळेस आम्ही संपर्कात असतो आणि एक दिवस ज्यावेळेस आदल्या दिवशी किती वाजता येणार, काय होणार, ते आमचा संपर्क चालू असतो. त्या संपर्काबरोबर किसनराव तोरशे असतील, बाळासाहेब हांडे असतील, हे काय करतात की आपण ज्या पालखी आपल्याकडे असतात त्यांचं स्वागताचे बोर्ड लावले जातात. पालखी आमच्या शिववरती आल्यानंतर फटाकड्याची माळ लावून त्यांचं स्वागत केलं जातं. त्याचबरोबर गजीढोल, आमच्या गावाची परंपरा गजीढोलाची आहे. गजीढोल वाजवीत त्या पालखींचं आम्ही स्वागत करत असतो. आणि त्याचबरोबर परिसरातील ग्रामस्थ हे सर्व ग्रामस्थ तिथे उपस्थित असतात आणि पालखींचं आम्ही आगमन झाल्यानंतर त्यांचं स्वागत करतो. आणि त्याचबरोबर ज्या त्या वेळेस आदल्या दिवशी अठ्ठावीस तारखेला किसनरावच्या पालखी असती, दुसऱ्या दिवशी बाळासाहेबांच्यात असती आणि माझ्याकडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला चहा पाण्याला पालखी असतात. या सर्व पालख्यांचं आम्ही अं, जंगी स्वागत करत असतो. आणि त्याचबरोबर जे परिसरातील आजूबाजूचे लोक आहेत, आमच्या आमचे मित्रमंडळ असतील, आमचे पाहुणे रावळे असतील, हे सर्वजण इथे उपस्थित राहून एक भक्तिमय वातावरण या परिसरात पंचक्रोशीत आमच्या तयार होते. मुंबई पुण्यावरून बी आमचे काय बाळासाहेबांचे आमचे जवळचे नातेसंबंधात असलेले मित्रमंडळी पाहुणे रावळे येतात आणि सर्व त्या वारकऱ्यांची मनोभावी सेवा करत असतात. की बाबा या वारकऱ्यांना चहा मिळालाय का, या वारकऱ्यांचं नाश्ता मिळालाय का, या वारकऱ्यांना जेवण झालंय का, कोण जेवायचा राहिलाय का. त्याचबरोबर आमचे वारणकर डॉक्टर येतात, त्या डॉक्टर आहेत एम डी डॉक्टर, ते डॉक्टर चौकशी करतात की बाबा आपल्या वार वारीत कुठल्या वारकऱ्याची काय आरोग्याची समस्या आहे का, असेल तर ते तिथंच गोळ्या औषधं देऊन सेवा करण्याचा प्रयत्न करतात.
आळंदीहून पंढरपूरला माऊलींची पालखी सोहळा निघाल्यानंतर गावोगावचे जे अन्नदान करणारे लोक असतात, सेवा करणारे लोक असतात, ते तर खरं तर आता ते तयारीला लागलेले आहेत. आणि कशा पद्धतीने तयारीला लागलेले असतात, कशी तयारी असते, किती दिवसापासून तयारी करतात, या संदर्भात आपण हा पंढरीची वारी आहे माझी दारी या कार्यक्रमात आपण पाहिलेला आहे.